हॅलो, नमस्कार. आज आहे वीकेंडची सुट्टी आणि सुट्टीच्या दिवशी नाश्त्यामध्ये काहीतरी वेगळं हवं म्हणून आज मी बनवला आहे creamy cheesy white sauce pasta. तर पास्ता बनवण्यासाठी सर्वप्रथम मी गॅसवर एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये 1 लिटर पाणी आणि 2 चम्मच मीठ घातलं आहे. येथे मी पास्ता बनवण्यासाठी व्हीट पेनी पास्ता वापरला आहे, जो की तुम्हाला कुठेही आरामाने उपलब्ध होईल. आता पाण्याला उकळी आली की 100 ग्राम पास्ता मी पाण्यामध्ये टाकला आहे. पास्ता कमी आचेवर 15 ते 20 मिनिट शिजवून घ्यायचा आहे. ह्याला जास्त न शिजवता 80% शिजवून घ्यायचं आहे. पास्ता शिजला का नाही हे चेक करून झाल्यावर पास्ताचं थोडंसं पाणी सॉससाठी काढून ठेवायचं आहे. ह्या पाण्यामुळे सॉसला चांगलं टेक्स्चर येतं. आता पास्त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि पास्ता मोकळा व्हावा, चिटकू नये म्हणून त्यामध्ये 1 ग्लास थंड पाणी घालून तेही पाणी गाळून घ्यायचं आहे. पास्ता बनवण्यासाठी मी वापरत आहे पिवळी शिमला मिरची, लाल शिमला मिरची आणि एक कांदा. पिवळ्या आणि लाल शिमला मिरचीच्या ऐवजी तुम्ही हिरवी शिमला मिरचीसुद्धा वापरू शकता. पास्त्यामध्ये गाजर आणि कॉर्नही तुम्ही वापरू शकता. भाज्या कट करताना पास्त्यासाठी नेहमी स्क्वेअर शेपमध्ये कट कराव्यात. आता सोललेल्या लसूणच्या एक 8-10 पाकळ्या मी घेत आहे आणि त्याला बारीक कट करून घेतलं आहे. पास्त्यासाठी लागणाऱ्या भाज्या भाजून घ्यायच्या आहेत म्हणून मी आता गॅसवर एक कढई ठेवली आहे. त्यामध्ये अर्धा चम्मच बटर घालून त्यात लसण घातलं आहे. लसण भाजत आलं की त्यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदा थोडासा नरम पडला की त्यामध्ये पाठोपाठ पिवळी शिमला मिरची आणि लाल शिमला मिरची घालायची आहे. या भाज्या 3 ते 4 मिनिट परतून घ्यायच्या आहेत. परतून झालं की त्यामध्ये थोडंसं मीठ घालून परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता ह्या एका प्लेटमध्ये काढून ठेवायच्या आहेत. आता पास्त्यासाठी व्हाईट सॉस बनवायचं आहे, तर त्यासाठी मी गॅसवर एक कढई ठेवली आहे. त्यामध्ये 3 चम्मच बटर घालून बटर वितळल्यानंतर त्यामध्ये 4 ते 5 चम्मच मैदा घातला आहे. बटरमध्ये मैदा 5 ते 7 मिनिट चांगला भाजून घ्यायचा आहे. मैदा हा मध्यम आचेवर भाजायचा आहे. मैदा भाजत आला की त्यामध्ये थोडं थोडं दूध घालून त्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. सॉसमध्ये गाठी होऊ नयेत म्हणून ह्यामध्ये थोडं थोडं दूध घालून हे एकजीव करून घ्यायचं आहे. एकदा हे व्यवस्थित एकजीव झालं की ह्यामध्ये 1 वाटी दूध घालून हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. आता जे पास्त्याचं पाणी काढून ठेवलं होतं ते ह्यामध्ये घालून हे एकजीव करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये 1 क्यूब चीज घालायचं आहे. चीज क्यूब किंवा चीज स्लाइसही तुम्ही वापरू शकता. आता चीज वितळलं की त्यामध्ये अर्धा चम्मच काळी मिरी पावडर, अर्धा चम्मच ऑरिगॅनो आणि अर्धा चम्मच रेड चिली फ्लेक्स टाकून हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता यामध्ये 1 चम्मच मीठ घालायचं आहे. मीठ घालून झालं की ज्या शिजवून ठेवलेल्या भाज्या आहेत त्या ह्यामध्ये घालायच्या आहेत. भाज्या घालून झाल्या की लगेचच यामध्ये शिजवून ठेवलेला पास्ता घालायचा आहे.
Pasta यामध्ये व्यवस्थित मिक्स झाला की हा खाण्यासाठी तयार आहे. तर एकदा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कुठला पास्ता आवडतो, red sauce pasta, white sauce pasta की पिंक सॉस पास्ता, हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. Thank you so much.